नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे सौरभ विचारे. तुमचं स्वागत करत आहे तुमच्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव आहे SSV vlog and status. आता आपण नवीन ब्लॉग तयार करत आहोत. मग मागच्या बॅकग्राऊंडने समजलं आलं असेल आपण कुठे आहोत. आपण आहोत मीरा भाईंदरमधील सर्वात मोठं आर्ट्स फेस्टिवल, जे विहंग फाउंडेशन यांच्या थ्रू मार्फत केलं आहे. सो आजपासून चालू झालं आहे. ते डेट आहे 12, 13, 14, 15, संध्याकाळी 7:30 ते रात्री 10 वाजेपर्यंत. आणि जर पत्ता हवा असेल तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ग्राउंड, इंद्रलोक, भाईंदर पूर्व. Let's go, आपण ब्लॉग चालू करूया. बघा, साठी उत्कृष्ट असा फेस्टिवल आहे हे. इकडे पूर्ण सर्व खायच्या गोष्टी. इथून मेन एंट्री चालू होते. इथे आपण पाहू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचं अथवा आहे. इथे आपण वेगवेगळ्या प्रकारची लाइटिंग आहे, रंगीबेरंगी. आपण पाहू शकता कलानगरी म्हणजेच आर्ट्स वगैरे काय आहे एक्झॅक्टली. आपण पेंटिंग वगैरे दिसत आहे, तर बघू एक्झॅक्टली काय आहे आपण जाऊन आतमध्ये. फाईल फोटोग्राफी आहे पूर्ण इकडची. चित्रकारांनी काढलेले चित्र, किती उत्कृष्ट असे पेंटिंग, वाराणसीवाले पण वाराणसीचं आहे. काशी, गौतम बुद्धांचं अक्षर आहे. बघा पोर्ट्रेट काय भारी काढलेलं आहे. नाही गणपती बाप्पा.
पेंटिंग्स वगैरे आहेत, आपण नक्की व्हिजिट करा. एक्झिबिशन, हेरिटेज रांगोळी, म्हणजे मीरा भाईंदरमध्ये काय काय केलं त्याचं पूर्ण रांगोळी आहे. जुईचंद यांनी लोकांनी काढलेलं आहे. बघा, लाडकी बहीण लाडके भाऊ. जे ह्या इकडे पूर्ण आमदारांनी काय काय मीरा भाईंदरसाठी केलेलं आहे ते पूर्ण दिलेलं आहे ह्याच्यात. ह्या साईडून बघितलं तर बाळासाहेब ठाकरे आहेत. दिघेंचं बघा, काय उत्कृष्ट अशी कलाकारी आहे. सो आता इथून बाहेर जात आहेत, बघूया पुढे काय काय अजून आहे. आता इकडे आहे रंगर, म्हणजे ड्रॉइंग पेंटिंग काढतात, लाईव्ह पेंटिंग. हे बघा, ऑलरेडी पाहू शकता श्री प्रभू श्रीरामचं अयोध्यामधील मंदिर यांची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. आपल्याला फोटो काढायचा तर फोटो सेक्शन आहे. बघा, सोबत लहान मुलं आले असतील तर इथे खेळायला आहे वेगवेगळ्या प्रकारचे. प्राईस सँड प्ले, इथे प्राईस दिले. सँड प्ले आपण पाहू शकता. व्हिडिओ स्टॉप करून पाहू शकतो. फन स्टॉल आहे, कॅटेगरी लिहिलं आहे, टॅटूज आहे, बलून्स पेक्षा नेल आर्ट्स, प्राईस पण आहे. व्हिडिओ पॉज करून आपण पाहू शकता.
पण आपण जाणार आहोत मेन आज प्रोग्राम Shaan यांचे सिंगिंग आहे लाईव्ह आज. तर आपण आतमध्ये जाऊया, कवर करूया थोडंफार जे काय होईल. कॉपीराईट स्ट्राईक येऊ नये म्हणून थोडाफार शूट करेल, बाकीचं इंस्टाग्रामवरती मी अपलोड करेलच. चला let's go.
ये दिल तो पहले ऐसा नहीं था, किसने बहाने करके ले गए, ले गए, बस बहाने करके ले गए। एक आवाज में दिल खोल के कहो, ओम शांति।
खायचं वगैरे तुम्हाला खाऊ शकता इकडून, जे काय आता गाणी सिंगिंग झाल्याच्या नंतर. हे बाहेर एक्झिट आहे, इथे तुम्हाला पाळणा वगैरे खेळायला आहे, ते खायचं आहे. इकडे पूर्ण सर्व खायच्या गोष्टी आहेत, स्टॉल आहेत, फास्ट फूड वगैरे एक्सेट्रा. एवढंच होतं. ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा तुम्ही कधी येणार आहे ते. चला let's go, bye.